अकरा मार्चला खानमपूर या गावातील कमानीच्या विषयावर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुरू असलेल्या ठिया आंदोलकांनी दुपारच्या सुमारास आक्रमक होऊन दगडफेक करण्यात आली तर या दगडफेकीत अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले या दंगा शमविण्यासाठी पोलिसांनी केलेल्या लाठीचार्ज मध्ये अनेक आंदोलक जखमी झाले यात आता याच मतदार संघातील आमदार बळवंत वानखडे यांनी दुर्दैवी प्रकार घडल्याचे स्पष्ट केले असून बाहेरच्या लोकांनी राजकारणासाठी प्रकार घडवून आणलेची प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली गावातील दोन्ही बाजूच्या लोकांनी शांततेत सुद्धा आमदार बळवंत वानखडे यांनी केले आहे एक कालचा जो प्रकार झाला तो अतिशय दुर्दैवी आहे अशोकन अपेक्षित नव्हता आ, ते आंदोलकसुद्धा शांततेत आतापर्यंत आंदोलन त्यांनी केलं आणि त्या गेटला जो विरोध आहे तो विरोध असण्याचं कारण नाही कारण यापूर्वी त्या अनेक लोकांनी नितीनभाऊ पटेल असतील दिलीप भाऊ बोपळे असतील या सर्वांनी त्या गेटला निधीसुद्धा म्हणजे वर्गणीसुद्धा दिली म्हणून गावात विरोध असण्याचं कारण नाही परंतु कालच्या प्रकारात जे जे प्रकार जो झाला त्यामध्ये बाहेरच्या लोकांनी कुठंतरी राजकारण करावं राजकारणामुळे तो प्रकार त्यांनी वाळवला आणि काल या पद्धतीची कायदा अशस्थता बिघडली नाही राजकीय लोक कोण असतील कोण नाही हे प्रशासन आता तपास करेलच परंतु निश्चितच मुळेच हे कुठलं तरी हे प्रकार वाढलं मला असं वाटतं तुम्ही काय आव्हान करा लोकांना मी लोकांना आव्हान हेच करेन की आपण शेवटी गावात राहतो शांततेत राहणं गरजेचं आहे आणि संबंध आहेत आपले म्हणून दोन्ही बाजूच्या लोकांनी शांततेत राहावं असं मी आवाहन कालच्या दगडफेकीनंतर गेटचा मुद्दा बाजूला असल्याची चर्चा सुरू आहे एकंदरीत काय नाही आता ते गाव गावचे लोक आता कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्याच्यात मध्यस्थीची भूमिका घेतली आणि गावात जाऊन सुद्धा घेणार आहेत त्या पद्धतीनं गावकऱ्यांनी ज्या पद्धतनं दोन्ही बाजूची मंडळींनी समजून ते गेट करण्याच्या संदर्भात चर्चा करतील ठीक आहे लोकांनी वर्गणी गोळा केलीच आहे त्या पद्धतीनं मी सुद्धा निधी त्यासाठी देण्याची माझी तयारी आहे